नमस्कार, मी अनिकेत कावराम भिसे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय इंदापूर तालुका उपाध्यक्ष. मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की मामांनी भिगवण पंचायत समिती गणात योग्य उमेदवाराला उमेदवारी दिली, ते म्हणजे हेमाताई पद्माकर माडगे. प्रामाणिकपणे पक्षाचं ताई पहिल्यापासून काम करत आहेत आणि पूर्ण इंदापूर तालुक्याला माहिती आहे की ताईचं काम सर्वसामान्य जनतेत काय आहे. त्यामुळेच मामांनी हा योग्य निर्णय घेतला आहे आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे हेमाताई माडगेंच्या पाठीशी उभा राहून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न करू. खरं तर मामांना काही सांगायची गरज पडत नाही. आज महाराष्ट्र राज्याचं कृषी खातं हे मामा सांभाळत आहेत, त्यामुळे मामा सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळ्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, सर्व निष्ठावंतांचा विचार करून मामाने योग्य निर्णय घेतला आणि हा मामांचा निर्णय आम्ही कार्यकर्ते कधीही चुकून देणार नाही आणि प्रामाणिकपणे प्रचार करून सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत तळागाळात पोचून आम्ही ह्या मताचं काम करणार आहे. हा एक निष्ठावंत कार्यकर्त्याचा शब्द आहे. यानंतर पुणे जिल्हा राष्ट्रवादी सामाजिक न्याय उपाध्यक्ष रोहित भाऊ शेलार बोलतील. भाऊ
नमस्कार. आज जो भिगवण गणामध्ये एक अ, म्हणलं जातं की निष्ठावंतांचे जी किंमत आहे जी आज मामाने दाखवून दिली. आज आमच्या भिगवण गणामध्ये हेमाताई माडगे यांना उमेदवारी डिक्लेअर केली. आज आनंद एवढा मोठा आहे की खरं न्याय आज मामाने दिला निष्ठावंतांना जी उमेदवारी देऊन. आम्ही कायमस्वरूपी हेमाताईंच्या पाठीशी आहे आणि इथून सुद्धा राहणार. जो मामाने न्याय दिलाय त्या न्यायाला मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.